दिल्लीवाल्यांना आणून गोवा विकण्यात सरकार आणि प्रशासन व्यस्त असल्याचा गंभीर आरोप आर जी पीच्या मनोज परबे यांनी केलाय पाहुयात कालच्यान आता काल जी गोड़ी, गोड़ी ही घडली ही सामकी सगळ्यांक लागून एक शॉकिंग गजाल असली आणि रातचे पोनच असे दिसले की गोयाने आमच्या किती चलला काय म्हणून आणि ॲडमिनिस्ट्रेशन काय म्हणून हे फक्त बिझी आसा आपले लोकांक फटवून इलेक्शनचा प्रचार करपक डेल्लीकरांना हाडून आमचे गोय विकपाक आणि हेकाच लागून आज सुद्धा जे किती घडला हे एका कारणीभूत या सरकार वो सरकार व बी जे पी सरकार प्रमोद सावंत गोयचो सीएम आणि बांचे जे असा ॲडमिनिस्ट्रेशन हे सगळे एका जिम्मेदारा जेव्हा स्ट्रक्चर हंगा उभे जाता तेजे कंप्लेन्ट येतात डेमोलिशन ऑर्डर येतात आणि त्या असताना पसून हा येदो व्हडलो क्लब चलता आणि सगळे दोळ्या फुड्यान चलता आणि हे सगळे सरकार ओगी राहून पयता आता ओगी राहून पयता म्हणून शकना कित्याक हे सगळे हे वडले सेटींग हे गोय देल्लीकरांना दिवपचे आणि असले इल्लीगल क्लब इल्लीगल एक्टिविटीज गोयंत्र चोवचे ह्या सरकाराचो एक मास्टर प्लॅन आहे हितून गोयकारांना काबार मास्टर कर जसे तुम्ही जाणा अंजुना आरांबोल गोयकारांच्या घरांचे गोयकारांच्या धंद्यांचे सीआरझेडच्या नावांचे कंप्लेनी झाले त्यांचे धंदे बंद उडाले रेस्टॉरंटा बंद उडवली हॉटेलां बंद उडवली शॉपां बंद उडवली सील केले त्यांना त्रास केले आणि हंगा दिल्लीच्या नेतात भयल्यानं नेतात नेता, त्यांचे क्लबा जाव रेस्टॉरंटा त्यांना सीआरझेड लागना त्यांना कसलेच पर्मिशन लागना त्यांना पंचायतीचे पर्मिशन लागना फायर नॉम्स लागना त्यांना कसलीच गजाल म्हणजे जे किंवा दे कायद्यान जाय एक पासून हंगा फॉलो जायना ह्याच रोमिओलेनं वागातोर हे आता रेस्टॉरंट असा थं शेक कसे आजू हेच्या पहिली विलेजरांनी कंप्लेंट घातलेली असा काय डेमोलिशन ऑर्डर असा ते समके बिचार पावल्या आणि आम्ही ऐकला की आता आणि एक तो बांधता म्हणून म्हणजे हे भायल्यान येतात आणि आयज गोय विकते घेतलेल्या भाषे आले आपल्या बापायचा फात कसो हे वागतात आणि हेका आमचं सरकार हो लिटरली आपले आपल्या गोयकारांना यांच्याकडे घाण दलेले असा जे आमच्या गोयकारांचे अस्तित्व या सरकारान समकेच काढून त्या दिल्लीकारांक विकलेले आहात म्हणून आम्ही परते परते म्हणतात ह्या सरकारक या कमळात मत मारप म्हणजे देल्लीकारांप दिल्लीकरांची दादागिरी चालू आमचे दोरपी पहिला फाटली मोर्जे जो इशू झाला जो काँग्रेस आमदार एल्टन त्यांनी उलोवून दाखवला की हे सिंग बीन येतात आणि कशा गोयकारांना मारपास गजाली करतात हे जर अशेच हे चल आणि हे हो ओ, ओ, एक्सिडंट हो मर्डर म्हणपा जाता हो लिटरली मर्डर त्या भुरगे इनोसंट भगे इनॉसंट लाईफ जगाकलं की पंचवीस जणांचे जे आयज जीव गेल्लो आसा पंचवीस आयज तो आमकां सगळ्यांक लागून हे पंचवीस नंबर आसतलो ट्वेंटी फायव्ह नंबर आसतलो पूण इट इज नॉट ओन्ली ट्वेंटी फाईव्ह नंबर हे पंचवीस फॅमिलीज हे पंचवीस लायफ पंचवीस लोकांचे फॅमिलीज आयज काबार जाल्ले आसा ते मागीर लेबर असू नागरिक कोणते टरिस्ट असू आयज पंचवीस फॅमिली काबार करपाचे पाप ह्या बीजेपी सरकाराक लागलेले असा जे कोण आसा असा ज्यांच्यानी चलोवपाक दिला हांकां सगळ्यांक लागलेले असा आयज गोंयभर असे कितलेशेच क्लब झाले ह्याच्या पहिली गोयकार क्लब चलयताले गोयकारांच्या क्लबान अशी मस्ती नासली गोयकारांच्या क्लबान एक बारीक तरी शिस्त असली असले इतले इलिगेलिटीज नसले आयज गोयकारांचे क्लब काबार करून या भायल्या दिल्लीकारांचे क्लब हांगा गोयन क्लब कल्चर चालू झाला आम्ही डान्सचा व्हिडिओ पासून पहिला आज असले तरचे असलील हे डान्स आज चलतात आणि हांगा प्रायम मिनिस्टर मोदी येतात सी एम येतात आणि जय श्रीरामचे नारे लायता एक गोय एक सांस्कृतिक म्हणतात आणि दक्षिणेतले काशी आणि तीर्थ म्हणतात जे आज असले डान्स ही क्लब आमच्या गोयात हे सरकार कसं अलाव करता आणि ह्या असल्या डान्सांक लागून आणि असल्या ह्या कल्चराक लागून आज आमच्या गोयच्या बायलांक असल्या व्हाट नजरेन बायलो टुरिस्ट येतात पेता आणि सगळ्यांक दिसता की आमची गोयची चोडवा गोयची बायला ही बिकनी घालून नाचता म्हणून आणि रस्त्याचेर भाड्याक पडला म्हणून म्हणून प्रत्येक जण जेव्हा रस्त्यावर चलत दिसता आप लडकी आप कितने मे आहोगी चलतीय क्या कितने मे मिलेगी लडकी हेच चलला गोयच्या नावान वेबसाइट चालला आमच्या वुमन्स विंगा कंप्लेंट घातलेली जे हे वेबसाइट चालला प्रॉन्स्टिट्युशन कॉल गलाचे जे, जे वेबसाईट चालला नावान हजारांनी असा आम्ही ऑलमोस्ट दो दोनशे तीनशे जणांची लिस्ट दिल्ली त्यांना अजून मेरेन त्यांचे एक्शन घेतलेली ना प्रत्येक प्रत्येक म्हणले की इलिगल स्ट्रक्चर हो तो डिमॉलीश करून एक्शन घेऊन जाऊन जेम्ब्ली इतकं ठेप झाला अजूनपर्यंत काय घेऊ नशीच स्ट्रक्चर असा आमचेच कितले कंप्लेंट्स असा दुसऱ्या स्ट्रक्चरांचे फक्त डेमोलिशन ऑर्डर येता ऑर्डर येल्या उपरात डेप्युटी कलेक्टर हा डायरेक्टर ऑफ पंचायतीन थंयसर ते फायली घेऊन निधतात आणि काय करीना आणि हे डेमोलिशन ऑर्डर म्हणजे एक फकणं जाती असा गोयात डेमोलिशन हे केना जायत ना आणि हो सरकार ना हे फक्त सेटिंगाचे सरकार झाले भरपूर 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 असं भरपूर सीआरडात जर तुम्ही वच पतर आज तुमका सांगता की अंजुना आणि आरांबोल पत दिल्लीकरांची रेस्टॉरंट चालू असा दिल्लीकारांचे बिझनेस चालू असा पण गोयकारांची बंद झाला सीज मारला ते सीज केला जे हे गोयकारांना आज आमच्याच गोयंतर धंदो करत जर दिना आणि भायल्यांक जर दिता जलर, हा इफेक्ट आमच्या बिझनेसेर पडतोच